या आबा, मला पटलं नाही बरं का या आबा.
किती काम आहे ते देवा. पोरगा तर कामाला उत्साहाच्या मना नाही. अजून ती खालच्या तुकड्यातली सगळी पाण्यातली कणस वर आणायची ती, आणि बसला बायकोला गुलू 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 घरात बोलत बसला.
ए बसू करते आपल्याच्याने होईन तेवढं करत जा, नका बाडबाड करत जा.
ठीक आहे मग, तू आता असा सुकवून ठेवला.
त्याला कळू नाही बे.
त्याला कळू नाही होय. कुणाचं आहे ग हे? कुणासाठी करतोय हे आपण सगळं? हा.
मग त्यांचंच आहे आणि कुणाचं आहे?
मग कुणासाठी करतोय रातून दे इतकं कष्ट? हा.
त्यांच्यासाठीच करतो आणि कुणासाठी करतो?
नाही नाही, तूच बोलत जा की मला, माझ्यावर चिडत जा की तू. अजून जनावराला वैरण नाही, मकवान तोडून आणायचंय, जनावराला खाया घालायचंय आणि ह्यो घरात बसलाय.
कोणाचा जात आहे?
मग हे राव दिवस आधी मकवान तोडून आणू का जाऊ मी बोलायला?
कशाला? चला.
हा?
चला की आणू मकवान.
5 मिनिटं बस. तू तर डोक्यावर घेतलंय बरं का, उग ग बस.
ग बसा, कालवा कर नका. आणि त्यो
तुला शांत बस म्हणतोय हं? तुला ग बस म्हणतोय.
आणि तो काय खा येतोय का?
काय लका कुशाल मोबाईल बघत बसल्यात लका. काय त्या जनावराचा आत्मा म्हणत असेल काय ना. किती टाइम खाल्लंय तुम्ही. बैल भाड्या झालाय नुसता बायकोचा ऐकून. चला उठा उठा, पुन्हा सोलू उठा. त्या जनावराचं बघा.
चल.
चार चार टाइम खाल्लंय तुम्ही. चला.
गाडी पडली गाडी.
धडकी.
माझ्या कसं
तू नको नको बघ, ए, कर.
थांबा.
काय म्हणतात जनावर?
गाडी लावा ती आधी.
टाकतो टाकतो बाबा, थांब.
होय का?
काय आता?
जरा लेकाला दापत जा केला का, जरा लेकाला दापत जा की कवर काम करायचंय मी ह्याच्यासाठीच लग्न केलंय का त्याच? हा.
मी काय दाप त्याला कळत नाही होय. का बारीक आहे त्याला सांगायला?
मी दापाय गेलो तर मला दापती, नका बोलू. अजून पोरगाळ आणि बारगाळ आहे, पोरगाळ आहे होय ती, पोरगाळ आहे काय ती? आता 2-4 वर्षांनी आता काय तोंडाला येतंय माझ्या, काय नाही नका. होय.
मग काय मग सगळे दाब करून घेता उगाच तुम्ही.
नाही मग करतो अशी काम. चल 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 करतो. काय करायचं ताई अजून सांगा मॅडम, मॅडम सांगा काय करायचं. सरा सरा
चटकन ते करील ठेवील, तुम्हाला काय गरज आहे का?
सट करील ठेवील, तुम्हाला काय गरज आहे का? मला खायला लागतात ना भाकरी. हा ना, मलाच गरज आहे, मलाच गरज आहे. हा नेमकी लाईट बी कुटीला काय झाली या. सर सर माग, सर माग.
होय हो.
हम्म?
चला की पुण्याला जाऊ. इथं तरी काय आहे खेडे गावात. तिकडं माझ्या पप्पांनी किती चांगलं काम बघितलंय तुम्हाला. काय म्हणते मी?
काय?
मी पण जाईन एखाद्या कंपनीत कामाला.
येडबीड लागलं काय तुला? लोक काय म्हणतात, आताच लग्न झाले ना आपलं. हा, इथं काय आबाला काय थोडं लोड आहे काय? दिसत नाही का गुरं ढोरं सगळं कोण बघतंय? हा.
इथं आहे का काय कामधंदा?
पण आबाला लय लोड पडेल का?
राहू द्या, तुमचं असलंच आहे सारखं. एक महिना झाला असंच नादवलंय मला. बर, गुराढोराचा लोड आहे काय तुझ्यावर? मी बी कसं येत नाही ती बघतेच. मी बी नावाची दीक्षा आहे. येत नाही वय? बर, बघते ना कसं येत नाही. होय हो, या ना. काय मुखफिक गिळलेत का काय?
आलो जाऊन.
अरे थांबा थांब.
काय तिथं काय तुम्हाला बांधून ठेवलंय वय? या लवकर.
आलो जाऊन आबा.
पक्का बैल करून ठेवला. ही ही काय बापाला बोलू देती का हिता गोजाला बसू देती? बघितलं काय बोलली? हा.
तर काय करावं मग आपण?
तर बरं.
काय?
माझ्या ह्यातलं 500 रुपये घेतले कोणतरी.
अगं दमन बोल.
मला माझं 500 रुपये पाहिजे.
तुझे पैसे मी नाही घेतले, खरंच नाही घेतले.
तुम्ही नाही घेतलं पण कोणतरी घेतले आणि कोणी घेतले ते पण मला माहिती आहे.
कोणी घेतलेत मग?
ए, काय झालं रे बापू?
मला माझं 500 रुपये पाहिजे.
काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग.
काय
काय झालं?
आबा, ह्याच्या पर्स मधले पैसे गेलेत, 500 रुपये.
माझं 500 रुपये
कोणी घेतले?
मला काय माहित नाही, मला माझं 500 रुपये पाहिजे.
कोणी घेतलं? कोणी घेतले पैसे? अगं सोनबाई, पर कोणी घेतले पैसे?
कुणी घेतलेत नाही मला माहित, पण मला माझं 500 रुपये पाहिजेत आणि घरातलंच कोणतरी घेतले.
आबा,
घरातलं कोणी घेतल्यात म्हणजे?
तुम्ही नाही घेतलं आबा?
आला का बरं बापू, मी कशाला घेतोय 500 रुपये?
माझ्या पाकिटातले पण तुम्ही घेतलेले पैसे माहित आहेत ना?
आला का मग घेतलं होतं तेव्हा घेतलं, तुझे घेतलं तर मी सुनबाईच्या कसा घेतला का?
ए आहे, सांग समजून, पैसे द्यायला माघारी.
होय.
आला का नाही घेतलं का मी काय अशी पण नाही घेतलं का?
ते मला काय माहित नाही बघ.
मला माझे 500 रुपये पाहिजे.
आई सांग अगं.
होय, घेतले भेटले का तुम्ही?
नाही केला का घेतलं, मी कशाला घेऊ के?
मग कोणी घेतले?
आबा, तुम्ही प्यायसाठी पैसे घेताय तुम्हाला माहिती आहे.
आला का बापा, 2 महिने झाले की का नाही पियत मी आता. घेतलं होतं तुझ्या पाकिट, त्याला झालं 2-4 महिने घेतलं होतं की मी कुठं काय म्हणतोय, पण आता मी कशाला घेईल ग?
आहे आहे, तुझे पण पैसे हेच नेते ते तुला माहिती आहे ना?
आला का नेत होतो की का बापू, नेत होतो, नेहायचं तेव्हा नेलं मी, आता घेतले नाहीत की का मी.
मग
मी कशाला घेतले आता?
मला माझं पाहिजे, कुठून पण द्या, मला माझं 500 रुपये पाहिजे.
अरे बघ आता ही पिढा, मी घेतलं नाही तर मग घरातलं पैसे 500 रुपये मला माहिती आहे कोणी घेतले. मी घेत, मी चोर आहे काय का? मला मिळत नाही ते एवढे पैसे.
पण घरातलंच कोणीतरी घेतले.
टाका पैसे.
आला का? अयो, आता तोंड हाणून घेऊ का लागा? मी नाही तर घेतलं का पैसे पर?
वा बरं माझी शपथ.
लगा तुझ्या गळ्याशी पण लागा बापू नाही तर लगा घेतलं.
मला माझं 500 रुपये पाहिजे.
माझे आबा माझी खोटी शपथ घेणारच नाही.
मी कशाला घेऊ रे बापू?
मला माझं
हा.
मी मागू तू द्यायचं नाही का मला पैसे? आणि मी सुनबायचं कशाला पैसे घेऊ?
मला माझं 500 रुपये पाहिजे. कोणी घेतले का घेतले मला माहित नाही.
ए जपो, काय रे परमेश्वरा.
मला एवढं माहिती, माझा बाप माझी खोटी शपथ घेणार नाही.
मला माझं 500 रुपये पाहिजे.
लगा पर बाय, मी कशाला घेऊ ग तुझं पैसे लके?
मला माझं 500 रुपये पाहिजे. मी कोणी घेतलेत म्हणलंच नाही, पण घरातलंच कोणीतरी घेतले.
राहू दे.
मग घरात कोण कोण आहे? थांब थांब, ए थांब, ए
नाही नाही, राहू दे आबा, मी परत देतो तुला पैसे.
परत नाही, मला आताच्या आता पाहिजे.
थांब, ए बापू बाबा थांब. घरात कोण कोण आहे?
आपण चौघच आहे, दुसरं कोण असणार आहे?
मग ह्याने घेतलं नाही तर तुझ्या सासूने घेतल्यात काय पैसे?
मला माहित नाही कोणी घेतले.
मी घेतल्यात काय?
मला माहित नाही, मला माझं 500 रुपये पाहिजे.
आई, तू तर नाही घेतला.
नाही बाबा, मी कशाला जाते तिच्या बिया.
तुझ्या बरणीमध्ये बघ बरं.
ऐका.
काय आहे का?
लगा नाही बापू, कशाला ती तरी घेईल लगा बापू.
मला माझं 500 रुपये पाहिजे. कुठे पण द्या.
ए बाई, आम्ही घेतलं देतो बाई तुझं पैसे. एवढी दुधाची पगार झाली का नाही? मी घेतलं होतं. मी घेतलं होतं, घेतलं होतं, घेतलं होतं मी आज पैसे.
नाही, मला आजची आज पाहिजे.
आता काय करू? घेतलं होतं मी आज.
तुम्ही माझी खोटी शपथ कस काय घेतली मग आबा?
आता काय रे देवा खरं.
बघितलं काय, कशी खोटी शपथ घेतली माझी?
आता नाही म्हणतात घेतले दुधाची पगार आल्यावर देऊन टाक म्हणते ते.
नाही, मला आत्ता पाहिजे.
माझी खोटी शपथ घ्यायला लाज ना आता माणूस ही.
काय पण करा, कुठून पण करा, माझं मला 500 रुपये द्या.
म्हणजे ह्यांना पैसे प्यार आहेत काय? आमचा जीव काय नाही का? तुमचा विचार करून मी इथं राहत होतो ना.
लका बाप नाही केला का घेतलं लका बापू? लका हालून घेऊ का लका तुझ्या पुढे?
मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
तुमच्यावर ताण येईल म्हणून मी इथंच राहत होतो, हे तुम्हाला पण माहिती आहे ना. मला बाहेर काय काम धंदा नाही काय? होय.
लगा बायकोच ऐकून तू बी आमच्यावर ताण काढायला लागला तो.
तुम्ही खोटी शपथ का घेतली मग?
म्हणजे खोटी शपथ?
मग एक तर पैसे तर पैसे घ्यायचे तर घ्यायचे, आणि खोटे शब्द पण घ्यायला चालू केला का आता?
त्याला वाटतंय तुम्हीच घेतल्यात पैसे.
आता कबूल केलं नाही काय मीच घेतलीत म्हणून?
होय बाबा, मॅच घेतल्या तर लका दे. तू गेला का तुझ्या बायकोचं पैसे पगार झाल्यावर लका तुझा.
मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
या बा, मला पटलं नाही बरं का या बा. बघाय, बायको महिना झाली म्हणते मला, चला पुण्याला, चला पुण्याला. गेलो का मी? नाही. कशामुळे गेलो नाही? आबामुळे, तुमच्यामुळे गेलो नाही, तुमच्यावर लोड येईल म्हणून. बघा तुमचा तुम्ही धंदा हे असलं वय मग.
पैसे पाहिजे होते तर मागून घ्यायचं ना, काय दिलं नसतं काय मी? कसली सवय आहे काय माहिती बाय. कुशाल चोरून घेतल्यात बाई पैसे. मागितलं असतं तर मी खुशीने दिलं असतं बाया, कुशाल चोरल्यात.
त्याच्यासाठीच नवस केलता. लगा पोटचा लेक गुरकतोय, पण घेणं देणं नसताना, काय कारण नसताना मी पैसे घेतलं नाही तर काय नाही. बायकोच्या पायात एवढा येडा झालाय, माझ्या अंगावर धाव धाव मला गुरकतोय. अरे.
देवा, पाठीवर नमस करून मागितला होता तुला लेख. पण ह्याच्या आधी कधीच आजवत घेतली नाही, अचानक भयानक का आजवत घेतली कडे सुनबाई? ह्याच्या माग काहीतरी षडयंत्र रचतंय. अरे बापरे, 500 रुपये चोरीला गेल्यात काय? 500 रुपये कोण चोरलं होतं?
तर मला तरी काय माहित कोणी चोरले पैसे.
असं होय.
कुठं होतं?
काय?
500 रुपये.
मग कुणी चोरल्यात 500 रुपये?
आता मला तरी काय माहिती.
कुठे गेल्यात ती दोघं?
रानात गेल्यात.
कुठं?
रानात.
काय लोक कांगा रावला लोक करती बाई, आणि काय नाही का, किती लेक बी धाव धाव अंगावर येत होता.
कुठं गावलंय? होय?
आणि तू बी मला सुद्धा तू समजून घे ना, तुम्हीच घेतलं होतं काय पियाला, आणि तुम्हीच घेतलं होतं काय पियाला. काय देवा करावं. आणि तिच्याच बॅगात दडवून ठेवलंय तिनं पैसे.
ते का?
मग कुठनं आणलेत? मला गावलेत का? कामाला गेलतो का? पगार झाली माझी. काय म्हणू नको, तिच्या मनाने तिला कसं वागायचंय तसं वागू दे, आणि त्याच्या मनाने त्याला कसं वागायचंय तसं वागू दे. हाय तिथं ठेवून येतो पैसे. हो.
बरं.
जाऊ का मामा? आत्या जाते.
जबाई तुम्हाला सुळवर दिलं दोघाला बी इथं, तुम्हाला इथं गावावर खावा नाही.
जाऊ द्या, नसत्या सुधरत गेले पुण्याला.
एवढं आहे.
कशाला टेन्शन घेताय, हाय की आम्ही.
अहो, कोणी घेतलंय वहिनी टेन्शन?
येऊ का आबा?
हा.
नको बाळा, नको, माझ्या पाया पड बाबड्या. चाललाच ना.
जातो आहे. काळजी घे.
होय होय.
बघितलं का? चला फिला म्हणतोय का सोडवायला?
कशाला चला म्हणत ते?
चल आता कवा इष्टी यायची, कवा नाही का?
किती काय?
पैसे आहे तर खर्चायला?
आहे की.
हा?
आहे तर, आहे तर.
इकडे ये बरं जरा, आलो 2 मिनिटं.
लवकर या, इष्टी येईल.
आलो की लगेच 2 मिनिटं.
इष्टी येईल म्हणलं लवकर.
का लेका संग उलच हितगुज करू नको.
आहे का?
मागे सर गाडी आली. आलो आहो.
होय होय.
हं? ये रे इकडे बाबा. हे बघ बाळा.
बोला की आबा.
आता खरा चालला सासरवाडीला, जा, हरकत नाही. गेल्याशिवाय बी मनुष्य सुधरत नाही आणि लांब असल्यावर माणसाची किंमत कळते. ती रोज तोंडापुढं तुझी बायको बी आम्हाला आंबाट खट झालती चिचेच्या बोटकासारखी, आणि बायकोच ऐकून तो आमच्यावर धाव धाव येत होता.
अहो तसंच काय बोलून पण आता काय करू मी तरी.
चाललास खरं सासरवाडीला, पण तुला सगळ्यात मोलाचा सल्ला देतो बाप म्हणून.
बोला की.
सासरवाडीत मिंदा होऊ नको. इत्यादी का?
नाही नाही.
सासरवाडीत मिंदा होऊ नको, बायको सांगेल तसं वागू नको, नाही तर सासरवाडीत बायको तुझं खेळणंच करेल. भावला कसा असतो हातावला असा, तसंच खेळणं होशील.
बरं.
सासरवाडीपासून 10 किलोमीटर अंतरावर खोली करून राहा.
चालतंय.
मान सन्मान जर कायमस्वरूपी सासरवाडी तुला जर पाहिजे असला, मस्त राहायला गेलाय, महिन्या 2 महिन्याला सासरवाडीत जायचं, नाही तर उठलं की रोजच जाशील त्यांच्या दारात, तुझं झाडून होईल, झाडून असं.
चालतंय.
काय होईल तुझं? झाडून केर कसपाट होशील तू, त्यांच्या दारात पडलेलं कुत्रं होशील तू.
चालतंय.
माझं तर डोक्यात नाहीच तुला लावायचं, पण आता काय तुला बी वारं भरलंय बायकोचं ऐकून.
काय करू मी?
तुम्ही तसं केलं नसतं तर मी तर कशाला गेलो असतो?
अरे.
मला पण काय तुम्हाला सोडू वाटतंय का?
मी सांगतोय ते ऐक, बाकीचं नको मला सांगू, मला कळतंय सगळं.
सगळं बरोबर
सासरवडीत चाललाय, सासरवडीत जरा थोडं हिशोबानेच
राहतो.
काय
चालतंय.
नाही तर पायतान होशील बरं का त्यांच्या घरातलं तू. या कुणी बिन घालून जा आणि या कुणी बिन घालून जा, ती मनन बस्तीतच बसावं लागेल आणि खातीतच खावं लागेल तुला. अशी गत होईल तिथं चाललास मस्कर.
चालतंय.
तिथं जायचं असलं तर रुबाबातच इथल्या गत राहायचं.
चालतंय.
10 किलोमीटर अंतरावर खोली करायचं. सण वार एवढ्याच दिवशी सासरवाडीत जायचं, नाही तर तोंड सुद्धा बघायचं नाही.
चालतंय.
आणि असा जर नाही वागला गावाकडे तू माझ्याकडे येऊच नको, तुला त्यांच्याच वटीत टाकला.
चाल.
काय सांगतोय मी?
कळालं का?
जर गावा तिथं पुण्याला जा. चल. एक मोत्या सुद्धा जाऊ नको म्हणतोय रे लका बापा तुला.
मोठ्या.
एक मालक चालला तुझा पुण्याला. हा लागला रडायला, लागला रडाय. गप गबस गबस गप. अरे त्या मुख्या प्राण्याला बी कळतंय रे दादा, त्या मुख्या प्राण्याला सुद्धा कळतंय जीव कसा लावायचा आणि कुणाला लावायचा ती. गप. योगेश आली. ए चला चल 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 चल. ए चला बरं पुरी हो. ए सुनबाई चल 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 चला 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 चला.